राज्यातल्या शेतकऱ्याचे फोन येत होते की आता पाऊस येणार आहे का राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं एक आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक केरळ ह्या पट्ट्यामध्ये एक चक्रीवादळ घुंगवतंय तर त्याचं नाव आहे टिटवा ते चक्रीवादळ काय होणार आहे इकडं छत्तीसगडकडे जाणार आहे ते छत्तीसगडकडे जात असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही म्हणून सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज घ्यायचा मग पाऊस कोणत्या राज्यात पडणार आहे एक तामिळनाडू राज्यात पडणार आहे त्याच्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये पडणार आहे तेलंगणामध्ये पडणार आहे कर्नाटकमध्ये पडणार आहे केरळमध्ये पडणार आहे आणि छत्तीसगडकडे इकडे पडणार आहे म्हणून हा अंदाज लागायचा पण महाराष्ट्रात मात्र त्याचा काही फारसा परिणाम जाणवणार नाही ना महाराष्ट्रात मग मा काय परिणाम जाणवणार तर महाराष्ट्रामध्ये मा तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणजे तीस नोव्हेंबर एक डिसेंबर दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस या तीन दिवसामध्ये चांगलं असं ढगाळ वातावरण राहणार आहे असं वाटेल की मराठवाड्यातल्या लोकांना आता पाऊसच येत आहे का पण काही चिंता करू नका पाऊस काही येणार नाही द्राक्ष बागायतदारांना एक सांगू इच्छितो की की सध्या काही पावसाचं वातावरण नाही फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे पण हे ढगाळ वातावरण राहत असल्यामुळं राज्यामध्ये धुकं राहणार धुळी राहणार आहे धुराळी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा मग सांगायचं झालं तर फक्त चंद्रपूर यवतमाळ इकडं आदिलाबाद आदिलाबाद धर्माबाद ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त ढगाळ वातावरण आहे तीन दिवस आणि तिकडे दोन तीन ठिकाणी थेंब देखील पडते म्हणून ही अंदाज लक्षात यायचा पण राज्यात मात्र उर्वरित भागात म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे कुठंच पाऊस पडणार नाही पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस पडणार नाही मराठवाड्यात देखील पडणार नाही मा विदर्भात देखील पडणार नाही फक्त पूर्व विदर्भातले चंद्रपूर नागपूर त्या जिल्ह्यामध्ये काय होणार आहे थोडेफार थेंब असे पडलेले दिसतील म्हणून हे लक्ष द्यायचं पण राज्यात मात्र पावसाचा कुठं जास्त पडणार नाही पावसाच येणार नाही म्हणून हांद लक्ष यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की याच्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण असल्यामुळे दिवसादेखील धुकं धुई राहणार दिवसा दिवसादेखील असं धुत असं वातावरण धुकं पडल्यासारखं असं दिसणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं उत्तरेकूण वारं सुरू सुरू होत असल्यामुळं परत राज्यामध्ये काय होणार आहे परत थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा माग जसा पडला तेवढा काही मोठा पाऊस पडणार नाही सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या द्राक्ष शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे आणि त्याच्यामुळे धुकं राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा डाळिंब शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा वेलवर्गी पिकावाल्याने अंदाज लक्षात घ्यायचा आणि ज्यांच्याकडे हरभरा असं तर माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे तुम्ही पेरला असून पेर पेरल्यापासून पेर पंधरा वीस दिवस असतील तर तुम्ही पाणी सुरू करा कारण की चाल सुरुवातीला काय करा पाच पाच सात सात घंट्याचं पाच पाच चार चार घंट्याचं ओलीला ओल जाईपर्यंत पाणी द्या आणि त्याच्यामुळे तुमचा हार्बर देखील जो चांगलं जोमात येणार आहे त्याच्यानंतर ऊस कारखानदारा जे ऊस तोड कामगारासाठी आनंदाची बातमी राज्यात पाऊस येणार नाही फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून घाबरायचं नाही वीट उत्पादक शेतक उत्पादक लोकांसाठी शेत आनंदाची बातमी पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे तुमचे धंदे सुरळीत चालणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात सगळीकडेच मात्र पाव मध्ये कोरडंच वातावरण राहणार आहे फक्त ढगाळ वातावरण मात्र खूप राहील असं ढगाळ वातावरण राहील की वाटतं की आता पाऊस येणार आहे का अशी परिस्थिती राहणार आहे म्हणून हे अंदाज सर्व शेतकरी राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचे फोन येत होते की आता पाऊस येणार आहे का राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं एक आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक केरळ ह्या पट्ट्यामध्ये एक चक्रीवादळ घुंगवत आहे तर त्याचं नाव आहे टिटवा ते चक्रीवादळ काय होणार आहे इकडं छत्तीसगडकडे जाणार आहे ते छत्तीसगडकडे जात असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही ये म्हणून सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज घ्यायचा मग पाऊस कोणत्या राज्यात पडणार आहे एक तामिळनाडू राज्यात पडणार आहे त्याच्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये पडणार आहे तेलंगणामध्ये पडणार आहे कर्नाटकमध्ये पडणार आहे केरळमध्ये पडणार आहे आणि छत्तीसगडकडे इकडे पडणार आहे म्हणून हा अंदाज लागायचा पण महाराष्ट्रात मात्र त्याचा काही फारसा परिणाम जाणवणार ना मा पर नाही महाराष्ट्रात मग मा काय परिणाम जाणवानं तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये मा फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणजे तीस नोव्हेंबर 1 December, 2 December 2005, वाटल की मराट एक डिसेंबर दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस या तीन दिवसामध्ये चांगलं असं ढगाळ वातावरण राहणार आहे असं वाटेल की मराठवाड्यातल्या लोकांना आता आबाळ आणि पाऊसच येत आहे का पण काही चिंता करू नका पाऊस काही येणार नाही द्राक्ष बागायतदारांना एक सांगू इच्छितो की की सध्या काही पावसाचं वातावरण नाही फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे पण हे ढगाळ वातावरण राहत असल्यामुळं राज्यामध्ये धुकं राहणार आहे धुळी राहणार आहे धुराळी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा मग सांगायचं झालं तर फक्त चंद्रपूर यवतमाळ इकडं आदिलाबाद आदिलाबाद धर्माबाद ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त ढगाळ वातावरण राहील तीन दिवस आणि तिकडे दोन तीन ठिकाणी थेंब देखील पडते म्हणून ही अंदाज लक्षात यायचा पण राज्यात उर्वरित भागात म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे कुठंच पाऊस पडणार नाही पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस पडणार नाही मराठवाड्यात देखील पडणार नाही विदर्भात देखील पडणार नाही फक्त पूर्व विदर्भातले चंद्रपूर नागपूर त्या जिल्ह्यामध्ये काय होणार आहे थोडेफार थेंब असे पडलेले दिसतील म्हणून हे लक्षात यायचं पण राज्यात आता पावसाचा कुठं जास्त पडणार नाही पावसाच येणार नाही म्हणून हांद लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की याच्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण असल्यामुळे दिवसादेखील धुकं धुई राहणार दिवसा दिवसादेखील असं धुत असं वातावरण धुकं पडल्यासारखं असं दिसणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं उत्तर एकूण वार सुरू सुरू होत असल्यामुळं परत राज्यामध्ये काय होणार आहे परत थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हां लक्षात माग जसा पडला तेवढा काही मोठा पाऊस पडणार नाही सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या द्राक्ष शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही ना फक्त धगड वातावरण राहणारे आणि त्याच्यामुळे राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा दालीम शेतकऱ्याने अंदाज लक्षात घ्यायचा वेलवर्गी पिकावाल्याने अंदाज लक्षात घ्यायचा आणि ज्यांच्याकडे हारबर असं तर माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे तुम्ही पेरला असून पेर पेरल्यापासून पेर पंधरा वीस दिवस असतील तर तुम्ही पाणी सुरू करा कारण की चाल सुरुवातीला काय करा पाच पाच सात सात घंट्याचं पाच पाच चार चार घंट्याचं ओलीला ओल जाईपर्यंत पाणी द्या आणि त्याच्यामुळे तुमचा हार्बर देखील चांगलं जोमात येणार आहे त्याच्यानंतर ऊस कारखानदारा जे ऊस तोड कामगारासाठी आनंदाची बातमी राज्यात पाऊस येणार नाही फक्त ढगाळ वाट वातावरण वातन राहणार आहे म्हणून घाबरायचं नाही वीट उत्पादक शेतक उत्पादक लोकांसाठी आनंदाची बातमी पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे ना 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 तुमचे धंदे सुरळीत चालणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा राज्यात सगळीकडेच मात्र पाव मध्ये कोरडच वातावरण राहणार आहे फक्त ढगाळ वातावरण मात्र मा खूप राहील असं ढगाळ वातावरण राहील की वाटतं की आता पाऊस येणार आहे का अशी परिस्थिती राहणार आहे म्हणून हे अंदाज राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचे फोन येत होते की आता पाऊस येणार आहे का राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय झालं एक आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक केरळ ह्या पट्ट्यामध्ये एक चक्रीवादळ घुंगवत आहे तर त्याचं नाव टिटवा ते चक्रीवादळ काय होणार आहे इकडं छत्तीसगडकडे जाणार आहे ते छत्तीसगडकडे जात असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही ना म्हणून सर्वप्रथम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज घ्यायचा मग पाऊस कोणत्या राज्यात पडणार आहे एक तामिळनाडू राज्यात पडणार आहे त्याच्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये पडणार आहे तेलंगणामध्ये पडणार आहे कर्नाटकमध्ये पडणार आहे केरळमध्ये पडणार आहे आणि छत्तीसगडकडे इकडे पडणार आहे म्हणून हा अंदाज लागायचा पण महाराष्ट्रात मात्र त्याचा काही फारसा परिणाम जाणवणार नाही महाराष्ट्रात मग काय परिणाम जाणवणार तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणजे तीस नोव्हेंबर एक डिसेंबर दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस या तीन दिवसामध्ये चांगलं असं ढगाळ वातावरण राहणार आहे असं वाटेल की मराठवाड्यातल्या लोकांना आता आबाळ आणि पाऊसच येतोय आहे का पण काही चिंता करू नका पाऊस काय येणार नाही ना। द्राक्ष बागायतदारांना एक सांगू इच्छितो की की सध्या काही पावसाचं ना। वातावरण नाही फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे पण हे ढगाळ वातावरण राहत असल्यामुळं राज्यामध्ये धुकं राहणार आहे धुळी राहणार आहे धुराळी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष मग सांगायचं झालं तर फक्त चंद्रपूर यवतमाळ इकडं आदिलाबाद आदिलाबाद धर्माबाद ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त ढगाळ वातावरण आहे तीन दिवस आणि तिकडे दोन तीन ठिकाणी थेंब देखील पडते म्हणून ही अंदाज लक्षात यायचा पण राज्यात मात्र उर्वरित भागात म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे कुठंच पाऊस पडणार नाही पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस पडणार नाही मराठवाड्यात देखील पडणार नाही विदर्भात देखील पडणार नाही फक्त पूर्व विदर्भातले चंद्रपूर नागपूर त्या जिल्ह्यामध्ये काय होणार आहे थोडेफार थेंब असे पडलेले दिसतील म्हणून हे लक्षात यायचं पण राज्यात मात्र पावसाचा कुठं जास्त पडणार नाही पावसाच येणार नाही म्हणून हांद लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की याच्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण असल्यामुळे दिवसादेखील धुकं धुई राहणार दिवसा दिवसादेखील असं धुत असं